वरणगाव येथे साईनगर परिसरात गजानन महाराज प्रकट दिन उत्साहात संपन्न. वरणगाव येथील साईनगर परिसरात सद्गुरू श्री गजानन महाराजांचा एकशे सेहेचाळीसावा प्रगट दिन उत्साहात संपन्न झाला आहे. कार्यक्रमात सकाळपासून गजानन महाराजांची विधिवत पूजा व आरती करण्यात आली. तसेच गजानन महाराज मंदिरामध्ये गजानन विजय या ग्रंथाचे सामूहिक वाचन यावेळी करण्यात आले होते. सदरच्या कार्यक्रमाचे वरणगाव येथील प्रसिद्ध पंढरपुरी चायचे संचालक रामशेटे व परिवाराने केले होते.
आहे कोणी कॉलनीतले बुवा?
या कार्यक्रमात महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. शेकडो भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, वरणगाव.
हा, आहे कोणी कॉलनीतले बुवा?